या अपात्र लाडक्या बहिणींचे हप्ते पुन्हा सुरू होणार, पात्र लिस्ट पहा, मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा. महाराष्ट्र राज्यातील माझी लाडकी बहीण योजनेत एक महत्त्वपूर्ण घडामोड घडली आहे, जी राज्यभरातील महिलांच्या चर्चेचा विषय बनली आहे. राज्यातील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या अधिकृत वक्तव्यानुसार सरकारी नियमावलीनुसार सुमारे 26 लाख महिला या योजनेत अपात्र मानल्या गेल्या आहेत. राज्यातील 36 जिल्ह्यांमधून गोळा केलेल्या संपूर्ण आकडेवारीच्या आधारावर हा धक्कादायक आकडा समोर आला आहे. या आकडेवारीमुळे योजनेच्या अंमलबजावणीतील गंभीर समस्या उजागर झाल्या आहेत आणि सरकारला तातडीने उपाययोजना करावी लागत आहे. या प्रकरणाने राज्यातील कल्याणकारी योजनांच्या पात्रता निश्चिती प्रक्रियेवर देखील प्रश्नचिन्ह उभं केले आहे. विभागाची तात्काळ प्रतिक्रिया आणि उपाययोजना. या गंभीर परिस्थितीची दखल घेत महिला व बालविकास विभागाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे. विभागाच्या वतीने सर्व जिल्हा प्रशासनाला अपात्र महिलांची संपूर्ण यादी पाठवण्यात आली असून त्यांच्या पात्रतेची पुनर्तपासणी करण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहेत. या तपासणी मोहिमेत अनुभवी अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे, जे प्रत्यक्ष भेटीद्वारे प्रत्येक प्रकरणाची व्यक्तिशः छाननी करतील. विभागाने या कामासाठी विशेष टास्क फोर्सची स्थापना केली असून त्यांना एक महिन्याच्या आत संपूर्ण तपासणी पूर्ण करण्याचे देखील लक्ष्य देण्यात आले आहे. या उपक्रमाद्वारे योजनेतील चुका सुधारण्याचा प्रयत्न केला जात आहे. योजनेच्या मूलभूत उद्दिष्टे आणि पारदर्शकतेचा मुद्दा. माझी लाडकी बहीण योजनेचे मुख्य ध्येय राज्यातील गरजू आणि पात्र महिलांना आर्थिक सहाय्य पुरवणे हे आहे. परंतु हे लक्ष्य साध्य करताना अनेक अडथळे निर्माण झाले आहेत. सरकारची स्पष्ट भूमिका आहे की योजनेचा खरा लाभ केवळ त्या महिलांपर्यंतच पोहोचला पाहिजे, ज्या खरोखरच या मदतीच्या गरजेत आहे. या हेतूने सध्या जिल्हा पातळीवर व्यापक पडताळणी मोहीम राबवली जात आहे, जी योजनेतील पारदर्शकता वाढवण्यास मदत करेल. तपासणी प्रक्रियेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून डुप्लिकेट नावे, चुकीची माहिती आणि फर्जी अर्ज शोधण्याचे काम केले जात आहे. या संपूर्ण कवायतीमुळे भविष्यात अशा समस्या टाळता येतील आणि योजना अधिक प्रभावी होईल. नेतृत्वाची भूमिका आणि भविष्यातील कार्ययोजना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या त्रिपक्षीय नेतृत्वाखाली या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने हाताळणी केली जात आहे. तपासणी संपल्यानंतर ज्या महिलांची अपात्रता पुष्ट होईल त्यांच्यावर नियमानुसार कारवाई केली जाणार आहे आणि योजनेतून त्यांची नावे काढली जातील. तसेच ज्या महिला पात्र असूनही चुकून अपात्र ठरवल्या गेल्या असतील त्यांना पुन्हा योजनेत समाविष्ट करण्यात येईल आणि थकीत हप्त्यांसह त्यांना लाभ दिला जाईल.
या निर्णयामुळे अनेक महिलांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. सरकारने या प्रकरणी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता फक्त नियमांच्या आधारे निर्णय घेण्याची देखील भूमिका दर्शवली आहे. अपात्र महिलांच्या श्रेणी वर्गीकरण आणि कारणे. अपात्र ठरलेल्या 26 लाख महिलांमध्ये विविध कारणांनी समावेश झालेल्या महिला आहेत. यामध्ये उत्पन्नाची मर्यादा ओलांडलेल्या महिलांचा मोठा हिस्सा आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे वार्षिक उत्पन्न निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त असल्यास त्या कुटुंबातील महिलांना अपात्र मानले गेले आहे. तसेच सरकारी नोकरी करणाऱ्या महिला, आयकरदाता महिला आणि संपत्तीधारक महिलांचा समावेश या यादीत आहे. काही ठिकाणी कागदपत्रांमधील तपशिलांमध्ये विसंगती आढळली आहे, ज्यामुळे अनेक महिला अपात्र ठरल्या आहेत. द्विपदरी लाभ घेणाऱ्या महिला देखील या यादीत समाविष्ट आहे. सरकारी सबसिडी घेणाऱ्या आणि इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचाही आता छाननी केली जात आहे. सामाजिक प्रतिसाद आणि राजकीय परिप्रेक्ष्य. या घोषणेनंतर राज्यभरातील महिलांमध्ये मिश्र प्रतिक्रिया दिसून आल्या आहेत. काही महिलांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, कारण त्यांच्या मते अपात्र व्यक्तींनी योजनेचा गैरवापर केला होता. परंतु अनेक महिलांमध्ये चिंता पसरली आहे, कारण त्यांना भीती वाटत आहे की कदाचित त्यांचीही नावे चुकून अपात्र यादीत गेली असतील. विरोधी पक्षांनी या प्रकरणावर सरकारवर टीका केली आहे आणि योजनेच्या अंमलबजावणीला गैरव्यवस्थापनाचा आरोप देखील केला आहे. काही राजकीय पक्षांनी या संपूर्ण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभे करून आयोजनेच्या पारदर्शकतेबाबत शंका व्यक्त केल्या आहेत. तसेच काही सामाजिक संघटनांनी अपात्र ठरवलेल्या महिलांसाठी न्यायालयीन पुनरावलोकनाची मागणी केली आहे. तांत्रिक सुधारणा आणि भविष्यातील प्रतिबंधात्मक उपाय. या अनुभवातून शिकून सरकारने भविष्यातील योजनांमध्ये तांत्रिक सुधारणा करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे अर्ज प्रक्रिया अधिक कडक करण्यात येणार आहे आणि आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते आणि उत्पन्न प्रमाणपत्र यांच्या ऑनलाईन सत्यापनाची व्यवस्था करण्यात येणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून संशयास्पद अर्जांची ओळख लवकर करण्याची व्यवस्था तयार केली जाणार आहे. तसेच नियमित ऑडिटची प्रक्रिया सुरू करून योजनेत कुठल्याही प्रकारची गैरव्यवस्था होऊ नये याची देखील दक्षता घेतली जाणार आहे. लाभार्थ्यांची वार्षिक पडताळणी करण्याची व्यवस्था करून योजनेची प्रभावशीलता वाढवली जाणार आहे. या सर्व उपायांमुळे भविष्यात अशा मोठ्या प्रमाणावर अपात्रतेच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता कमी होईल.
आर्थिक परिणाम आणि बजेटरी विचारणा. या 26 लाख अपात्र महिलांमुळे राज्याच्या खजिन्यावर झालेला आर्थिक भार लक्षणीय आहे. प्रारंभिक अंदाजानुसार शेकडो कोटी रुपयांचे अनधिकृत वितरण झाले असण्याची शक्यता आहे. सरकारने या रकमेची वसुली करण्याच्या दिशेने कायदेशीर उपाययोजना सुरू केल्या आहेत. अपात्र व्यक्तींकडून मिळालेली रक्कम परत करून घेण्यासाठी वसुली अधिकाऱ्यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचा देखील विचार केला जात आहे. या अनुभवामुळे भविष्यात योजनांच्या बजेट तयार करताना अधिक काळजी घेतली जाणार आहे. तसेच योजनांच्या खर्चाचे नियमित परीक्षण करून आर्थिक अनुशासन राखला जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणाने सरकारी योजनांच्या आर्थिक व्यवस्थापनाबाबत महत्त्वाचे धडे दिले आहेत. मंत्र्यांची अधिकृत विभाग आणि भविष्यातील आश्वासने. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संपूर्ण प्रकरणाबाबत सविस्तर माहिती देत सामाजिक माध्यमांवर अधिकृत वक्तव्य प्रसिद्ध केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की या निर्णयामुळे योजनेचे मूळ उद्दिष्ट अधिक स्पष्ट झाले आहे आणि खऱ्या गरजू महिलांपर्यंत मदत पोहोचवण्याचे काम अधिक प्रभावीपणे होणार आहे. त्यांनी आश्वासन दिले आहे की पुनर्तपासणी प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने केली जाणार आहे. चुकून अपात्र ठरलेल्या महिलांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी सरकार पार पाडेल, असे देखील त्यांनी नमूद केले आहे. योजनेत सुधारणा करून ती अधिक परिणामकारक बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असे त्यांचे म्हणणे आहे. तसेच भविष्यात अशा चुका होऊ नयेत यासाठी कडक नियंत्रण ठेवले जाणार असल्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.